बावनफुळे साहेब प्रदेशाध्यक्ष बावनफुळे साहेब तसेच सम्राट मानिक व्यासपीठावर उपस्थित सर्व कार्यकर्ते खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांना माहिती आपण गेले दोन तास इथे आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे आत्ताचा जो आपला झवलेला आहे तर तो, तो कसा झाला त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात संपले आपल्याला माहिती आहे की मदन भाऊच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी मला राजकारणात याला सांगितलं आणि तुमच्या सर्वांसाठी मी मी राजकारणात आले तुम्हाला आधार दिला आणि ज्या ज्या मदन भाऊच्या ज्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्या संस्थांवर आता दादांनी आपली यादी वाचून दाखवली तर त्या त्या संस्थांवर मी काम करते आणि अगदी चांगल्या प्रकारे त्या सांभाळते सुद्धा तर तुम्हाला एवढंच मला सांगायची की आपल्याली दहा वर्ष मदम गेल्यानंतर आपल्याला काँग्रेस पक्षांनी काय दिलं हे आपल्याला सर्वांना माहितीये दरवेळेला आपली वेळ आली की आपल्यावर नेहमी अन्याय झाला आणि त्यासाठी आपण मागच्या वेळेला अपक्ष म्हणून उभं राहिलो आणि त्याच्यानंतर आपल्याला पक्षातून निलंबित करण्यात आलं तर पक्षातून निलंबित करण्यात आल्यानंतर आपण कुठल्या पक्षात जायचं हा आपण सर्वांनी विचार केला आणि त्यासाठी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना म्हणजे दोनदा भेटले होते आणि ते कामासाठी भेटले होते दुसऱ्या पण त्यांचं जे नेतृत्व आहे आणि त्यांची जे बोलण्याची पद्धत आहे तर ते बघून ना मला म्हणजे एक राज्याचे गतिमान नेतृत्व तो कसा असावं तर प्रगतीपथावर नेणारं सर्वांबरोबर राहणारं सर्वांना सांभाळणारं नेतृत्व आणि मी शंकर सबलेच्या आपण जनता पक्षात जयवंत पक्षात प्रवेश करायचा आणि मी त्यांना अशी विनंती सुद्धा केली कि माझ्या प्रवेशाच्या पाहिजे आणि ती विनंती त्यांनी मनापासून मला सांगितलं नाही तुमच्या प्रवेशाच्या वेळी मी येतो कारण इथे जे जे प्रवेश होतात ते आपले प्रवेशाचे बावनकुळे साहेब असतील किंवा इतर सगळेजण जण असतील तर त्यांच्या हस्ते होतात पण त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आपले सर्व कार्यकर्त्यांना एक अभिनंदनाची गोष्ट आहे तुम्हाला सांगू शकते की वसंतदा नाही वसंतदा असतील विष्णू अण्णा असतील किंवा प्रकाश बापू आणि मदन भाऊ असतील या सगळ्यांनी म्हणजे जनतेला सर्वसामान्य जनतेसाठी काम केलंय राजकारण केलंय समाजकारण केले आणि तोच तो वर्षा वारसा घेऊन आपण पुढची वाटचाल करायची आहे भारतीय जनता पक्ष हा आपल्या बरोबर असणार आहे आणि त्यासाठी ते आपण साथ आपल्याला पाहिजे आणि तुम्ही इथे त्याबद्दल तुम्हाला सर्वांच मी मनापासून स्वागत करते आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी या प्रवेशासाठी ते थांबले त्यासाठी त्यांचे आभार आणि जास्त करून म्हणजे शेखरजी नामदार सुमित कदम प्रकाश डोंगर तसे सुधीर तना असतील आमचे सुरेश खाडे साहेब असतील आता इथं उपस्थित सर्वच जणांनी म्हणजे हा प्रवेश माझा कसा करून घेतला यासाठी मी त्यांचे मनापासून आभार म्हणते व इथून पुढच्या काळात इथून पुढच्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त चांगलं करून काम करून सांगलीचा विकास कसा करायचा कारण सांगली बरेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते शेरीनाला असू दे किंवा वारणा उद्भव योजना असू दे असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत तर त्या प्रश्नांसाठी नक्की ते आपल्याला करतील व सांगलीचा कस विकास कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्याला साथ की सर्वजण देतील अशी मी आशा व्यक्त करते आणि माझा प्रवेश केला त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानते